मंडळी, रोज महाराष्ट्रात कुठला ना कुठला वाद बाहेर येतोय, रोज कुठला तरी गुन्हा घडतोय, रोज भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत आणि ह्या साऱ्याबरोबर रोज महाराष्ट्रातले नेते मंडळी काही ना काही वक्तव्य करतायत. असंच एक वक्तव्य सध्याच्या सरकारमध्ये मत्स्योद्योग आणि बंदरे मंत्री असणाऱ्या nitesh rane यांनी केलंय. आता त्यांनी वक्तव्य काय केलंय तर त्याचा हा व्हिडिओ बघा.
म्हणून आमच्यातले काही कार्टे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे, उगाच टेप रेकॉर्डर चालवतात. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
तर nitesh rane यांच्या म्हणण्यानुसार छत्रपती shivaji maharaj यांच्या सैन्यामध्ये किंवा त्यांच्या मावळ्यांमध्ये एक सुद्धा मुस्लिम मावळा नव्हता किंवा एक सुद्धा मुस्लिम सैनिक नव्हता. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही इस्लाम विरोधात होती. मग आता या वक्तव्यावरून साहजिक आहे महाराष्ट्रात वाद पेटायला लागलेत, वेगवेगळी मतमतांतर यायला लागलेत. मग या साऱ्या प्रकरणावरती काही दाखले देत आपण या गोष्टींची अभ्यासपूर्ण मांडणी करणार आहोत. खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम मावळे नव्हते का, खरंच छत्रपती शिवाजी महाराज इस्लाम विरोधी होते का, या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शिवाय शिवाजी महाराजांच्या सैन्यात असणाऱ्या ठराविक मुस्लिम मावळ्यांची नावं आणि त्यांची कामं सुद्धा आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, आपण लहानपणापासून इयत्ता चौथीच्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहत आलोय. आपल्या सर्वांना ते पुस्तक आठवत असेल. त्यावरती घोड्यावरती बसलेले, हातात तलवार घेतलेले shivaji maharaj आहेत. आपल्या सर्वांना ते पुस्तक तोंडपाठ आहे. त्या पुस्तकात अगदी शिवाजी महाराजांच्या बालपणापासून स्वराज्याची शपथ असेल, तोरणा किल्ला जिंकण्याची लढाई असेल किंवा सिंहगडाची लढाई असेल, पावनखिंडीतली लढाई असेल, असे अनेक प्रसंग त्या पुस्तकात लिहिले गेलेत. आता हे पुस्तक तयार केलं जातं ते ऐतिहासिक पुराव्यांच्या मदतीनं, कारण शेवटी ते पाठ्यपुस्तक आहे. त्यातून मुलं जे शिकणार ते खरं असलं पाहिजे आणि अधिकृत असलं पाहिजे. मग त्या पुस्तकात जी माहिती येते ती माहिती अधिकृत स्रोतांकडून घेतली जात असणार आणि त्यामुळे त्या पुस्तकात असलेल्या माहितीच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात असणाऱ्या मुस्लिम सैनिकांची नावं आपण जाहीरपणानं घेऊ शकतो. आता शिवरायांसोबत असणाऱ्या मुस्लिम मावळ्यांपैकी पहिलं नाव येतं ते मदारी मेहतर. त्या चौथीच्या पुस्तकात पान नंबर 51 वरती आग्र्याहून सुटका नावाचा धडा आहे. त्या धड्यात आग्र्यामधल्या नजरकैदेत असताना शिवाजी महाराजांसोबत कोण कोण साथीदार होते त्यांची नावं आहेत. जेव्हा shivaji maharaj मिठाईच्या पेटाऱ्यांमधून निसटले तेव्हा shivaji maharaj ज्या जागेवरती आराम करायचे, ज्या जागेवरती झोपायचे, त्या जागेवरती हिरोजी फर्जंद झोपले होते आणि हिरोजी फर्जंद यांच्या सेवेसाठी त्यांचे पाय दाबण्यासाठी एक मावळा होता. त्या मावळ्याचं नाव होतं मदारी मेहतर. अर्थातच मदारी मेहतर मुस्लिम समाजातले होते. यानंतर याच पुस्तकात पान नंबर 68 वरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराविषयी माहिती आहे. या पॅरेग्राफमध्ये त्यांच्या आरमारातील सुभेदारांची नाव आहेत. दर्या सारंग, दौलत खान, इब्राहिम खान. आता दर्या सारंग ही पदवी दौलत खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः दिली होती. आता त्याच पानावरती सिद्धी हिलाल या नावाचा सुद्धा एक मुसलमान मावळा आहे.
आता सिद्धी हिलालचं महत्त्व किती आहे, तर पन्हाळगडाच्या वेढ्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा सोडवायचं होतं त्यावेळी हा वेढा फोडताना सिद्धी वाहवा आणि त्याचे वडील सिद्धी हिलाल हे दोघे सुद्धा धारातीर्थी पडले. अर्थातच सिद्धी हिलाल आणि सिद्धी वाहवा दोघे सुद्धा मुसलमान होते. आता हे झाले या पुस्तकात असणारे पुरावे जे आपण स्पष्टपणानं सांगू शकतो. आता यानंतर अजून काही उदाहरणं द्यायची झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नौसेनेची धुरा होती सिद्धी संबल या मुसलमानाच्या हातात. शिवाय त्यांच्याच नौसेनेत मुस्लिम सुद्धा मोठ्या संख्येनं होते. त्यांच्या गुप्तहेर विभागाचे सचिव मौलाना हैदर अली होते. त्यांच्या शस्त्रागाराची धुरा होती इब्राहिम खान यांच्या हातात. शिवाजी महाराजांनी हजरत बाबा याकूत थोरवाले यांना आजन्म निवृत्ती वेतन देण्याचा आदेश दिला होता. जेव्हा अफजल खान स्वारी करून स्वराज्यावर चालून आला तेव्हा अफजल खान आपल्यासोबत दगा करणार आहे आणि त्यासाठी सोबत लोखंडी पंजा ठेवा असा सल्ला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना एका मुसलमान व्यक्तीनं दिला होता. त्या व्यक्तीचं नाव होतं रुस्तम ए जमा. याच अफजल खानाच्या स्वारीवेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असणाऱ्या अंगरक्षकांमध्ये अर्थातच बॉडीगार्ड्समध्ये असणारा एक अंगरक्षक होता सिद्धी इब्राहिम, मुसलमान. आता यासोबत अनेक नावं आपल्याला सांगता येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अंगरक्षक आणि फोंड्याचा किल्लेदार सिद्धी इब्राहिम, स्वराज्याचे पहिले सरनोबत नूरखान बेग, महाराजांचा वकील काझी हैदर, लष्करातले अधिकारी हुसेन खान मियाना, तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान, ही आणि यांसारखी अनेक नावं आपल्याला सांगता येतात, ज्याच्यावरून हे स्पष्ट होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात, आरमारात, मावळ्यात मुस्लिम मावळे सुद्धा सहभागी होते. आता राहिला प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण सहिष्णू होतं की नव्हतं याचा, तर शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला स्पष्ट आदेश दिले होते की कोणत्याही परिस्थितीत मुस्लिम महिला आणि लहान मुलांविरोधात गैरवर्तवणूक व्हायला नको. मशीद आणि दर्ग्याला पुरेशी सुरक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरवली होती. जर कोणाला कुराणाची प्रत मिळाली तर त्या प्रतीला पूर्ण सन्मान द्यायला हवा आणि ती प्रत मुस्लिमांना परत करायला हवी असा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता. शिवाजीराजे फक्त मुघलांविरोधात नाही, फक्त शाह्यांविरोधात नाही, तर त्यांचा सामना स्वकीयांविरोधात सुद्धा होता. कित्येक मराठा सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला सर्वप्रथम विरोध केला तेव्हा शिवाजी महाराजांना त्यांच्याशी सुद्धा दोन हात करायला लागले. हा इतिहास आपल्याला माहीतच आहे. त्यामुळं छत्रपती shivaji maharaj इस्लाम विरोधी होते असं म्हणणं सुद्धा अत्यंत चुकीचं ठरतं. शिवरायांनी स्थापन केलेलं स्वराज्य हे 18 पगड जातींचं, प्रत्येक धर्माचं स्वराज्य होतं. शिवाजी महाराजांनी आपल्या प्रशासनात जे धोरण राबवलं ते धोरण धर्माचं नसून ते धोरण मानवतावादाचं धोरण होतं. मंडळी, छत्रपती shivaji maharaj हे आपल्या प्रत्येकाचा आराध्य दैवत आहेत, पण तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगताना तो अनेक बाजूंनी सांगितला जातो. जो तो आपापल्या पद्धतीनं हा इतिहास सांगत असतो. कुणासाठी छत्रपती shivaji maharaj गो ब्राह्मण प्रतिपालक असतात तर कुणासाठी ते बहुजन प्रतिपालक असतात, कुणासाठी ते फक्त हिंदुत्ववादी असतात तर कुणासाठी ते फक्त कल्याणकारी आणि सहिष्णू असतात.
मला वाटतं आपण साऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना राज्यकर्ते म्हणून, प्रशासक म्हणून, संघटक म्हणून आणि एक माणूस म्हणून काय होते हे स्वतःहून वाचून ठरवलं पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त ऐतिहासिक दाखले, ऐतिहासिक पुरावे जे अधिकृत असतील ते वाचण्यावरती आपण भर दिला पाहिजे आणि तो ऑथेंटिक इतिहास आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवला पाहिजे. बाकी म्हणजे या साऱ्या प्रकरणावरती तुमची नेमकी काय मत आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे तर आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.